तर नमस्कार मंडळी, आम्ही जमलो आहोत आमच्या गावातील दत्ताच्या मंदिरामध्ये. तर एका छोट्याशा कार्यक्रमाचं इथं आयोजन करण्यात आलं आहे. अर्थातच थंबनेल पाहून तुम्ही तर ओळखलाच असाल. तर आता विधवा महिलांना विधवा असंही संबोधायचं नाही आहे आणि सरकारने त्यांना खूप छान अधिकार दिलेला आहे. गळ्यात मंगळसूत्र आणि हळदी कुंकू वगैरे याचा सर्व अधिकार त्यांना दिला आहे आणि हा शासनाचा खूप छान आणि सुंदर निर्णय आहे. पण काही जुन्या पिढीतील लोक आहेत, त्यांना अजूनपर्यंतही त्यांच्या बुद्धीला हे न पटण्यासारखं आहे. तरीही आम्ही हा एक प्रयत्न केलेला आहे. आता गावोगावी असे कार्यक्रम चालूच आहेत. तर हा कार्यक्रम एक छोटासा घेऊन आम्हाला लोकांचा प्रतिसाद जाणून घ्यायचा आहे आणि पारायणामध्ये आमचा खूप मोठा असा कार्यक्रम सोहळा करण्याचा प्रयत्न आहे. तर पाहू शकताय, ओटीचं सर्व सामान आम्ही इकडे तयार केलेलं आहे. आणि सुरुवातीला तर मी आणि यशस्वीताई आणि मला वाटतं रेश्मा वगैरे अशा एक ठराविकच 2-3च लेडीज होतो. आम्हाला वाटलं कोण येतं की नाही, पण हळूहळू थोडीशी संख्या वाढती आहे. तर बघूया हा कार्यक्रम कसा कसा होतो आहे. तर आमचे गावचे सरपंच सौ रझिया मुलानी या सावित्रीबाई फुले यांचं पूजन करत आहेत आणि त्यानंतर सर्व महिला एकत्रित येऊन एक फोटोशूट होईल. यानंतर अंगणवाडी सेविका सारिका कदम, त्याचबरोबर आशा वर्कर सारिका सावंत अशा अनेक जणांनी आपले मनोगत व्यक्त केले.
महिला ती आपल्यासारखीच जगावी, ती काय वेगळं करत नाही. समाजात कसं एक तिला अधिकार मिळाला, तसा गावानं अधिकार दिला तर ती बाहेर जगू शकेल ना. तिच्या मुलाबाळांचं म्हणा, शिक्षणासाठी तिला बाहेर जावं लागतं, जॉबसाठी बाहेर जातं. मग तिला बाहेर गेलं की मंगळसूत्र घालायचं, गावात आले काढून ठेवायचं. मग गावातल्या माणसाने बाहेर गेलं आणि तिला बोलले, अरे देवा, हिनं आज कसं मंगळसूत्र, हिनं लग्न केलं वाटतं. अशा अफवाचा अफवा उठण्यापेक्षा आपल्या तिला जर आमच्या गावात तिला सन्मान मिळाला, प्रत्येक कार्यक्रम घ्यायचं ना, आता तिला किती वाईट वाटतं. आपण एक तिच्या जाग्यात जर 2 मिनिटं जाऊन उभा राहून बघायचं, आपण तिला नाही तो मान दिला, आपल्याला जर एखाद्याने हळदी कुंकवाला एका बाईने जर आपल्याला नाही बोललं तर किती राग येतो आपल्याला, बाई मला नाही तिने बोलवलं, मग त्या महिलांना कसं वाटत असेल बरं. असं आपण एक महिला म्हणून कुणावर अन्याय न करता आपल्याला जी होईल तेवढी मदत त्यांना करूया आणि त्यांना सन्मान देऊया, एवढाच या कार्यक्रमाचा उद्देश आहे.
तळागाळापासून ह्याचा विचार केला की बाबा हे कसं होतं पहिलं दिवस आणि आत्ताचे दिवस कसे आलेत. आता असले विधवांना सन्मान द्यायचा ह्या आपल्या गावातल्या लोकांना पटेल का, गावातल्या स्त्रियांना म्हणजे अशा पहिल्या ज्या विधवा आहेत त्यांना पटेल का. पण आता हे कसं काय म्हणजे ह्यांना ही प्रवृत्त करायचं गावातील लोकांना किंवा ह्या स्त्रियांना. तर मग मी बराचसाच असं विचार केला, म्हटलं पहिल्या काळात तरी सती घालवत होती, त्या पुरुषाबरोबर त्या स्त्रीला जाळायचं. केवढं कसं वाटतंय आपल्या हृदयाला, आता कसं छेदून जातंय की नाही की त्या पुरुषाबरोबर त्या बाईला जाळायचं. ती राजाराम मोहन राय यांनी ती प्रथा मोडली.
जागतिक कशासाठी म्हटलंय हो, तर हा सगळ्या जगात साजरा केला जातोय. जगात सगळ्या महिला दिन साजरा का करावा लागला हो? पुरुष दिन का करत नाहीत साजरा? कुठं होतोय का पुरुष दिन साजरा? होतोय का कुठं? का होत नाही पुरुष दिन साजरा? पुरुष तर जास्त आहे आपल्या सगळ्या ह्याच्यात, आपल्या इथं प्राधान्य पुरुषांना आहे, सगळ्या गोष्टी पुरुष पुढे आहे ती. मग पुरुष दिन पण साजरा झाला पाहिजे का नाही? तर हा हक्क आपल्याला संविधानाने दिलाय की महिलांसाठी एक दिवस पाहिजे की ज्या 24 तास घरात काम करतात त्यांना पगार नाही, त्यांना वेळेचं बंधन नाही, त्यांना कुठलंही म्हणजे की तुम्ही एवढा वेळ काम करा आणि तुम्ही झोपा असं कोण म्हणतं का घरात? नाही म्हणत. तर रात्रीच्या 12 जरी वाजले तरी ते बाळ रडलं तरी तिने ते उठायचं आणि तिनंच त्या बाळाला घ्यायचं. पुरुष का उठत नाही तो? पुरुष आपण म्हणायचं तुमचं बाळ आहे, तुम्ही घेऊन जावा, मी काय लग्नात घेऊन आले नव्हते ते बाळ, असं म्हणतो का आपण? आपण उठतो आणि ते बाळ घेतो. सकाळी पहाटे 4ला उठतं कोण? बायका उठतात. का तर त्यांना सगळं घरात आवरायचं असतं. का हो? सगळं त्यांनीच का आवरायचं असतं? नवऱ्याला उठा, आज तुम्ही 4ला उठायचं, मी आज 7 वाजेपर्यंत झोपणार आहे, तुम्ही 4ला उठायचं, सगळं काय असेल ते आवरायचं, असं होतं का? कसं आहे तर आपल्यासाठी महिला दिन, हा महिला दिन खत आहे आपल्या गावात की महिला दिनालाच महिला नाहीये तिथं. महिला नाहीयेत का महिला नाही? तर त्यांना त्या दिवसाचं महत्व नाहीये, त्यांना माहिती नाहीये त्याची. ज्यांना माहिती आहे त्या सगळ्या आल्या, त्यांचा आभार आहे की ज्या आल्या आमच्यासाठी कार्यक्रम ते करायला. मग ह्या कार्यक्रमात कसं माहितीये का, आपल्याला संविधानानं 50% आरक्षण शासनानं सुद्धा दिलंय आपल्याला आता, की तुम्ही 50% सगळं तुम्ही काम करताय म्हणून. तरी सुद्धा आपण मागच, म्हणजे आपले पाय आपणच मागं ओढतोय, आपणच मागं राहतोय. मग अशी कोणीतरी सांगितलं की आपण स्वतःहून पुढे आलं पाहिजे, मान घेतला नाही पाहिजे, आपण स्वतःहून पुढे आलं पाहिजे, त्या कार्यक्रमाला उत्साहानं हजर झालं पाहिजे, तर ते आपल्याला हे होईल. घरात काय सगळंच करतोय की आपण पुढं पुढं, ट्रॅक्टर आला तरी पुढं पळतोय आपण. नवऱ्याला तुम्ही या मागणं ट्रॅक्टरवाला आला, जाते पडदिशी ट्रॅक्टरवाला कुठं तरी कडक कोरानं लोकांचं सोडून जाईल. का हो त्यावेळी का आपण पळतो? कारण ते आपलं असतं, आपल्यासाठी आपण पळतो. घरात नळाला पाणी आलं तरी रानातल्या घरात पळत येतो, मला पाणी भरायचंय, मला पाणी भरायचंय, मला पाणी कमी पडेल घरात. त्यावेळी नवऱ्याला का पाठवून देत नाही आपण? का तर आपण सगळीकडे पुढे होतो. मग अशा कार्यक्रमाला का पुढे आपण यायला नको म्हणतोय? का नको म्हणतोय? जिथं आपल्याला सन्मान मिळतोय तिथंच आपण यायला नको म्हणतोय. आणि जिथं कुत्र्यागत बोलतात तिथं आपण पुढं असतो. असतो का नाही पुढं? बरोबर का चुकीचं आहे? बरोबर आहे ना? जिथं सन्मान मिळतो तिथं आपण अधिकारानं आलं पाहिजे, उत्साहानं आलं पाहिजे की त्या कार्यक्रमात आपल्याला कुठेतरी मान मिळतोय आपल्याला. आपल्या कार्यक्रमाचा विशेष काय आहे तर विधवा स्त्रियांचा सन्मान. मग आता विधवा म्हणायचंच नाही पहिलं मेन गोष्ट, पण आता त्या शब्दाचा उच्चार करावा लागतोय. महिलांचा सन्मान करायचा आहे. मग अशा आपल्या मॅडम म्हटल्या तशा की त्यांना आपण का नाही एक अधिकारानं जगण्याचा अधिकार द्यायचा आहे. म्हणजे एकतर दैवानं त्यांच्या हातातनं नेलेलं आहे, पण आपण जे आहे ते पण आपण घेऊन जातोय त्यांच्या हातात. त्यांना कार्यक्रमात बोलवायचं नाही, त्यांना कुठल्या हळदी कुंकवात बोलवायचं नाही, त्या पुढे आल्या तर त्यांना काहीतरी अपशब्द बोलायचे. मग एकतर नशिबाने नेलंय ती नेलंय आणि वरून आपण पण त्यांच्यावर अत्याचार करतो. आणि स्त्री ही स्त्रीचा पहिला शत्रू आहे. कोण सुद्धा आपला शत्रू नाही, आपले स्त्रिया स्त्रियांचा शत्रू असतात. घरात बघा, सासू सुनेचा छळ करते, कुठंतरी सून सासूचा छळ करते, इथं बी स्त्रियाच आल्या. हा, बहीण बहिणीला वाईट लेखत असते, जाऊ जावेला वाईट लेखत असते, तिथं बी कोण असते, स्त्रियाच असते त्या. तुम्हाला सांगते, शाळेत सुद्धा मैत्रिणी मैत्रिणी एकमेकीला कुजबुजतात, तिथं पण स्त्रियाच असतात. कामाच्या इथं पण बायका बायका दोघी एकमेकींना हे करतात, तिथं पण स्त्रिया असतात. पुरुष कुठंच नाही ते आपल्या ह्याच्यात, कुठं सुद्धा नाही ते बिचारे, कुठंच आपल्यात ना खूप सायला येत नाही ती. पण तरी सुद्धा काय म्हणतो आपण, स्त्रियांवर अत्याचार, स्त्रियांवर अत्याचार. अहो कुणी अत्याचार केलाय, तुम्हीच तुमच्यावर अत्याचार करताय. हा, अत्याचार करतोय कोण, आपणच आपल्यावर अत्याचार करतोय. म्हणून का नाही आपण स्वतःहून पुढं व्हायचं आणि स्वतःहून अशा कार्यक्रमाने हे द्यायचं की जेणेकरून आपणच आपला सन्मान मागून घ्यायचा, हिसकावून घ्यायचा, भांडून घ्यायचा, पण आपला सन्मान आपणच घ्यायचा. कुणीही मला देईल, कुणी मला बोलवेल, कुणी मला काय म्हणाल ह्याचं हे घ्यायचं नाही. कुणाच्या लग्नात, कुणाच्या ह्याच्यात, तिथं कसं आपण पुढे पुढे पळतो, ए चला चला तांदूळ पडतील, चला लवकर चला लवकर असं करतो काय. तसंच असं बी कार्यक्रमाला म्हणायचं चला लवकर, आपल्या तिथं कार्यक्रम आहे, आपल्यासाठी कार्यक्रम आहे, असं म्हणून सगळ्यांना घेऊन यायचं. ते आपल्या महिलांच्या कार्यक्रमात आपली एक माहेरवाशी नाही, सुनीता पाटील यांची मुलगी, तिचं नाव काय, साक्षी, पुढचं काय मला माहित नाही, साक्षी ही सुद्धा आपल्या कार्यक्रमात आली. उद्या जर ती तिच्या गावाला गेली तर ती तिथं सांगेल का नाही आमच्या गावात असा असा कार्यक्रम होतो, माझ्या माहेरात असा कार्यक्रम होतो, की त्या अभिमानाने ती सांगेल का नाही, आणि तिथं सुद्धा आपल्या गावाचं नाव उज्ज्वल होईल. तसं
म्हणजे विशेष या कार्यक्रमामध्ये 2 मिनिट घेते. विशेष कार्यक्रमामध्ये तुला म्हणून बोलते तसं जाणार ना, म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे त्यांच्या सासूबाई आल्या, त्यांनी पहिल्यांदा सपोर्ट दिला की म्हणजे मी आहे तयार.
हा असं असं बोला.
त्या दिवशी आम्ही बोललो मॅडम तुझ्या जयंतीला, पण त्या खास करून मला येऊन भेटल्या, मॅडम मी तर तयार आहे बघा, कोणी काही पण म्हणू, पण मला असं वाटलं त्यांच्या घरच्या सासूबाई काय म्हणते किंवा त्यांनी काय नाही कुणाची परमिशन दिली, सासरा कोण म्हणाल काय म्हणाल, पण ते बेधडक पडल्या, पण त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आज त्यांच्या पाठीमागे सासूबाई आहेत, मुलगी आहे, एखाद्याच्या मुलांना नाही पटत. मी XYZ असं नाव घेतलं, मी ज्या व्यक्तीला सांगायला गेली त्या व्यक्तीने मला नकार दिला, नाही बाई माझी मुलं काय म्हणतील, माझी सूनबाई काय म्हणल, मला नाही पटत. पण मला अभिमान वाटलं की
यानंतर गावातील काही विधवा महिलांना त्यांचा मान पुन्हा देण्यात आला. हळदी कुंकूचा, ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. तेव्हा खरंच अंगावरती खूप काटा आला. पुढे काही क्षण डोळ्यात पाणी आणणारे होते.
आज हा कार्यक्रम झाला, खरोखर सांगते मनापासून मी सगळ्यांची खूप खूप आभारी आहे. मला तर खूप भारी वाटायला लागले आता. थोडंसं म्हणजे थोड्याफार गोष्टी आहेत त्या बदलल्या आहेत, त्याच्यासाठी थोडंसं दुःख वाटलं, पण काही नाही. खरंच मनापासून खूप मी सगळ्यांची आभारी आहे.
माझ्या आईला भाऊजाई नटल्यावर माझ्या आईला वाटत की माझी मुलगी बी नटावं, म्हणून मला गजरा आणि गुलाबाचे फुल मेहंदी टोकून दिला. तू पण लावून तू पण गजरा घाल. आणि मला 10 वर्षात त्यांनी नारळ देखील मुलगा असून ओटीला दिला नाही. 10 वर्ष झालं मला नारळ दिला नाही. त्या दिवशी वाटायला लागले की आपली मुलगी तरणी केली.
तर तिला वाटायला तू भाऊजाईसारखी तू पण नटावं असं मला वाटतंय. तर मी असंच कार्यक्रम सांगितलं, मी म्हणलं असा असा कार्यक्रम आहे आमच्या. तर म्हणले लाव दे भेषक. मग मुलग्यानं पण सुनेनं पण सांगितलं भेषक लाव दे, तुला पुण्याला राहावं लागतंय, कुठं पण जायला लागतंय एकटीला, आणि एकटीला राहावं लागतंय. 10 वर्ष झाले, 10 वर्षातून हे मला आज मला माघारी मिळाल्याबद्दल मी आभार आहे. आणि काल मला देवीनं हळदी कुंकू लावलं रेवशीला गेले येलामाच्या देवीतलं परडीतलं मला हळदी कुंकू लावलं, देवीनं मला मान घे म्हणून सांगितलं.
मग म्हणजे ते देवीने दिले तिथं आम्ही काय आहे सांगा की.
दुर्गाताई म्हणल्या नाही, दुर्गाताई म्हणल्या पुसू नका, असं असू दे.
बरोबर आहे.
म्हणलं गावात गेल्या काय म्हणते, आलेले फोन पण हा कार्यक्रम मला आवडलाय, हा कार्यक्रम चांगला आहे. कुठं पण हिंडायला हे लागतंय, कोण पण काय पण म्हणते ती एसटीतून प्रवास करताना कोण पण काय बी खोडा काढते ते, त्यासाठी हा कार्यक्रम चांगला आहे, आवडलाय.
मग
आमची सगळ्यांची घरातल्यांची परवानगी आहे आणि सगळ्यांची मी आभार.
बोला की तुम्ही या.
या या या.
नमस्कार, माझं नाव सुनीता दिनेश पाटील. मला पहिल्यापासूनच हळदी कुंकवाची लय आवड. कॉलेजला होती तेव्हापासून मी काही हळदी कुंकू माझ्या कपाळाला असत. रविवार शनिवार सुट्टी असली की मोठा टिळा लावला का कोणास ठाऊक, खरं मला हळदी कुंकवाची लय लय आवड होती पहिल्यापासून. आणि नंतर असं झालं 15 वर्ष झालं आता नाही लावत. खरं देवाचं आमच्या इथं माया काही नाही, तिच्या देवाला हळदी आणि कुंकू दोन्ही मिक्स असतात.
या की जरा
माझ्या काही कपाळी असतात, म्हणजे माझ्या मनात फक्त ती मला शांतता होती, दुसरं काहीच नव्हतं.
जरा पाठीमाग बसा निष्ठा.
आणि आता बायका ही नटते त्या, ही घुमटवून वगैरे घालते त्या, ती घातलं ना माझं मन भरून यायचं.
थांबा, गडबड करू नका, होऊ दे. आणि थांबतात 10 मिनिटं थांब.
मी कधी असं घालीस, कधी मला घाला, तर ही वेळ माझ्यावर आणली बचत गटामधनं, म्हणजे मी ही झाली मी
स्ट्रॉंग झाला होयच की.
सगळं माझं म्हणजे इच्छा पूर्ण झाली.
भाभी बसा की.
सगळ्यांचं मी मनापासून आभार मानते.
तुम्ही बोलताय?
तर मंडळी, खूप छान पद्धतीने कार्यक्रम पार पडला. खरंच कटू आहे पण सत्य आहे की अशा स्थितीत गेल्याशिवाय ते काय वेदना आहेत, काय दुःख आहेत ते कळत नाही. आणि ज्याचं जळतं त्यालाच कळतं असं म्हणतात ना, ती शेवटी म्हणही आहेच. आणि या महिलांच्या डोळ्यातल्या अश्रूंनी ते सर्व आम्ही जाणलं. तर चला, असाच पुढेही सपोर्ट सर्वांचा मिळेल अशी आशा करते. आणि आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा. तर भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.